नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada चोवीस तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
शेळगी येथे आमदार संभाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर. निलंगा तालुक्यातील शेळगी येथे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत सर्व रोग निदान आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. यावेळी पाचशे पंच्याऐंशी नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. ग्रामीण भागातील जनतेला वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्यात या हेतूने शिबिराचं आयोजन ग्रामपंचायत कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र व लाईफलाईन हॉस्पिटलच्या वतीनं करण्यात आलं. या शिबिरात रक्तदाब, रक्तलघवी, बालरोग, रक्तातील साखरेचे प्रमाण आदींची तपासणी करून समुपदेशन करण्यात आले. क्षयग्रस्त रुग्णांना मोफत किटचं वाटप करण्यात आलं. व्यासपीठावर प्रेरणाताई संभाजीराव पाटील, क्रेडाईचे उदय पाटील, डॉक्टर प्रदीप कुमार जाधव, डॉक्टर ज्ञानेश्वर कदम, सरपंच संगीता बिरादार, भारतबाई साळुंके, सभापती नरसिंग बिरादार, संचालक बंकट बिरादार, केंद्रप्रमुख ज्ञानद व गुंडुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल दुरपुडे आदी उपस्थित होते. रुग्णांची तपासणी doctor Nanasaheb Bhosale, doctor Digvijay Shinde, doctor Sunil Poddar, doctor Shaikh आदींनी केलं. पुढील उपचारासाठी सत्तावन्न रुग्णांना संजीवनी हॉस्पिटल लातूर येथे पाठवण्यात आले. तसेच महाराष्ट्र विद्यालय शेळगी येथे वृक्षारोपण व जिल्हा परिषद शाळेत मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. दरम्यान पंचक्रोशीतील शेकडो रुग्णांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी अभिषेक बिरादार, ऋषिकेश जाधव, निखिल बिरादार, नेताजी शिंदे, काशीनाथ माने, रोहित बिरादार, रितेश रोडे, तुकाराम गुंडुरे, आकाश माकणे, सूरज बिराजदार, अजय बिरादार, आशा कार्यकर्ती, अंगणवाडी सेविका, प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी व ग्रामस्थांनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश होनेगावे व बालाजी मरळे यांनी केलं.